नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला चणाडाळ टाकून बनवलेली वाफेवरच शिजवलेली रसरशीत अशी कोबीची भाजी बनवण्याची संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे. तर यासाठी आपण इथे पानांचा हिरवा कोबी घेतलेला आहे, साधारण पाव किलो. आपण आता त्याला लांबसर आणि पातळ असा चिरून घेऊया. त्यासाठी कोबीची पाने आपण विलग करून घेऊया, म्हणजे तो अगदी व्यवस्थित आणि छान चिरला जातो. या प्रकारे. तर आपण पाहिलंच असेल अशा तऱ्हेने आता आपण सर्व कोबी चिरून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे मस्तपैकी असा लांबसर असा कोबी चिरून घेतलेला आहे. आपण आता याला फोडणी देऊया. प्रथम आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. त्यानंतर प्रत्येकी अर्धा चमचा मोहरी आणि जिरे टाकूया. आता यामध्ये साधारण एक चिरलेला कांदा आणि मिरची टाकूया आणि हे व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा परतल्यावर यामध्ये साधारण एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून पुन्हा परतवून घेऊया. आता इथे अद्रक आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. आता इथे अद्रक लसूणचा अतिशय खमंग खरपूस सुगंध येतोय. हळद टाकून परतून झाल्यावर आपण यामध्ये आता चिरलेला कोबी टाकून तो व्यवस्थित परतवून घेऊया. यानंतर यामध्ये भिजवलेली अर्धा वाटी चणाडाळ देखील टाकूया. आता हे सर्व जिन्नस भाजीमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊया. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून भाजीला साधारण 10 ते 15 मिनिटे वाफेवर शिजवून घेऊया मंद आचेवर.
तर 10 ते 15 मिनिटांनंतर व्यवस्थित शिजवून झालेली आहे. आपण इथे पाण्याचा एकही थेंब न वापरता फक्त वाफेवरच ही कोबीची भाजी शिजवून घेतलेली आहे आणि हिला फार वेळ झाकण लावायचं आहे, त्यामुळे ती गळून जाते. तसेच वाफेवर शिजवल्यामुळे त्यातली पौष्टिक तत्व देखील टिकून राहतात. आता यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर आजची रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.